बेटाला जरूर आलेला आहे कारण संकट मराठवाड्यावरती किती गोष्टी आहेत राज्या वेळेला असं संकट येतं त्याच्या वेळेला संस्कार कमी असताना पाहिजे राजकारण आलेलं नाही पण त्याचबरोबरीने तुमच्या मी अन्याय सुद्धा होऊ देणार नाही या सरकारला तुमचा अन्याय सुद्धा देणार नाही अभिमान टीका होती अभिमाना शब्द योग्य वाटेल पण होता आमदार असतो आणि प्रत्यक्ष तुमच्या सोबत व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला कैलास काय आमदार मला

नाही मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केले काय घोषणा केलेली नंतर बोले पण मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना दर वेळेला तुम्ही जर सांगता की योग्य वेळी आहोत योग्य योग्य वेळ येणार तरी का त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचायत आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही कर्मचा प्रवेश केला होता सरकार आहे ज्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याचा खोडा करा आणि त्याला कर्ज करता पहिली मागणी आहे तुम्हाला मागणी आहे की नाही म्हणून सत्ताकर्मी मध्ये मध्ये जे घेतलेली आहे सरकारने काय मदत जाहीर केली हा एक सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी केली हे नाट मिळाले पाहिजे तुम्हाला मान्य आहे का एका वेळेचं नुकसान नाही झालं शेतीची नवीन गेलेली आहे की पुन्हा नीट देखील करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे आणि आज जी त्या सवाजवळ कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हे तरी किती मिळणार आहे आणि आता जे नुकसान झाले पाणी म्हणजे होती ती चढून गेले म्हणजे साफसफाई करा किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्याच्यानंतर खर्चाचा खर्च त्याच्यात जमिनीची जी काही सगळी ती नीट टेकी करण्याचा खर्च आता शेतकरी पुन्हा उभा राहणार कर्मचा पायावर आणि म्हणून शेतकऱ्यांना दर्जा उक्त करा पीक विम्याची सुद्धा यांनी जे बदलले जर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण असताच मिळाली आता सुद्धा एका पीक विम्याची रक्कम ही मिळणार असेल तो उपयुक्त आहे कशाला करायला म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाही आहे मी तुम्हाला फक्त हे राणे द्यायला आले नाही मी अन्याय होऊ देणार नाही हा विश्वास तुम्हाला द्यायला हवी मात्र आता एकानंतर मला कुठल्या एका पत्रकारित्रे की आज पार्शिवाल एका शरद गांभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केले वीस लाखाचं म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबानो मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून रे पण आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमचं कुटुंब अवलंबून कृपा करून असं वेळ वाकड पाहून उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात घरी दिवस जातील या वाईट दिवसांमध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत ही मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकार ती केली पाहिजे पण मदत देताना वेळेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का मोठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हातात जे काय आहे त्याला मिळून द्यावंच लागेल तुमचं मी तुम्हाला परत एक हा जोड विनंती करतो की जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत या सगळ्या नोटीस एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि तुमच्याकडे ज्या आपण मुख्यमंत्र्यांचा हो कि बाबा हे सगळं तुम्ही भरा आता त्यांचे हॉटेल खूप मोठे आहेत पण जर का या नोटीसला मॅन्डे थांबवलं नाही तर एक या नोटीसांची होळी करावी लागेल याचं सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्री फक्त तुम्ही खास आम्ही तुमच्यासोबत होतो दुःखी